नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. कोथिंबीरची चटणी बनवण्यासाठी कोथिंबीर, पुदिना धुवून घेतलं, त्यामध्ये हिरवी मिरची, काळं मीठ आणि चाट मसाला घातला आणि लिंबाचा रस पिळला आणि याची छान मस्त कोथिंबीरची चटणी बनवून घेतली. मंडळी, श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त मी पुरणपोळ्या बनवल्या होत्या, त्यातील पुरण शिल्लक होतं. तर मी व्हॉट्सअपवर एक छान नवीन रेसिपी वाचली, सुकूरउंडे नावाची. त्यात पुरणाचे गोळे तांदळाच्या पिठात बुडवून तळून घेतात. तर म्हटलं काय बनवूया, सोपीच तर रेसिपी आहे. त्यासाठी तांदळाचं पीठ घेतलं, त्यात चवीपुरतं मीठ घातलं आणि मूळ रेसिपीत नसलं तरी मी त्यात थोडंसं दही घातलं आणि मूळ रेसिपीत सांगितल्याप्रमाणे थोडासा सोडासुद्धा यामध्ये घालायचा आहे. तर थोडासा सोडा घातला आणि पाणी घालून थोडंसं घट्टसर असं भिजवून घेतलं. पुरण फ्रीजमधून बाहेर काढलं आणि त्याचे छोटे छोटे गोळा एक बनवून घेतला आणि तो तांदळाच्या या मिश्रणात बुडवला आणि तापलेल्या तेलामध्ये घातला. आधी म्हटलं एकच तळून घेऊया, म्हणजे मग नंतरची करायला बरे पडतील, कसं होतं ते बघूया. टाकल्या टाकल्या या सुकूरउंड्याचं पुरण उघडं पडलेलं आहे बा एका साईडनी. तर मी विचार केला की थोडंसं आपण जे वरचं आवरण आहे ते किंचितसं पातळ करून घेऊया, म्हणजे हे सुकूरउंडे छान होतील. हा एक सुकूरउंडा तर छानपैकी बऱ्यापैकी तळला गेलेला आहे. तर मी तांदळाच्या ज्या बॅटरमध्ये अगदी किंचितसं पाणी घातलं आणि त्यात पुरणाचे गोळे बुडवून तेलामध्ये घातले. बघा, बघते तर काय, टाकल्याबरोबरच त्यातील वरचं आवरण सगळं तेलामध्ये पसरत होतं आणि खालचं पुरण सगळं उघडं पडत होतं. बघा तर मंडळी, सगळे माझे असे सुकूरउंडे तेलात असे पसरायला लागले. तेलात बघा त्यांनी सगळेच असे हातपाय पसरवून टाकले. ते बघून तर मला हसावा की रडावा तेच समजत नव्हतं. कुठून माझ्या डोक्यात विचार आला की तांदळाच्या बॅटरला आपण किंचितसं पातळ बनवूया. काय करणार आता, आलिया भोगाशी असावे सादर. तेलाचा कलर बदलला आणि बघा माझे सुकूरउंडेचे फुसूरउंडे होऊन गेले. मग आता काय करायचं, आयडिया, फ्रीजमध्ये इडलीचं रवण आहे ते बाहेर काढलं, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि किंचितसं पातळ बनवून त्यातच पुरणाचे गोळे बुडवून तेलामध्ये घातले. आत्ता माझे खरे फुसूरउंडे तयार झाले बघा, पण ठीकठाक क्रिस्पी झाले आणि छान पण लागत होते.
तर हे नवीन झालेले फुसूरउंडे अतिशय छान लागत होते. माझ्या मुलांनी तर अगदी मिटक्या मारत मारत खाऊन घेतले आणि मी पण. एकच बघा तांदळात बुडवलेला सुकुरुंडा आणि बाकीचे सगळे फुसूरउंडे आणि हे इकडे बिघडलेले फुसूरउंडे. तर या गोव्याच्या सुकूरउंड्यांनी माझी चांगलीच फ उडवून दिली मंडळी. तर माझी ही नवीन फुसूरउंड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुम्ही पण करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.